लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
येवला नगरपालिकेकडुन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची अवहेलना. nashik जिल्ह्यातील येवले शहरात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शॉपिंग सेंटर येथे गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा असून परिसरातील ठिकाणी सुशोभीकरण करावे म्हणून आंबेडकर चाळीतील नेत्यांनी नगरपालिकेकडे अनेक वेळा मागणी करत आंदोलनेही केली, परंतु आजपर्यंत येवला नगरपालिका प्रशासनाने कानाडोळा केल्याचे चित्र दिसून येत आहे. अशातच ऑल इंडिया पॅथर सेनेच्या वतीने देखील वेळोवेळी निवेदन तसेच पत्रव्यवहार करून देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शॉपिंग सेंटर व पुतळ्यासमोरील आवारात लागणारे पाणीपुरी आणि फेरीवाल्यांचे ठेले तसेच बेशिस्त वाहनधारकांचे पार्किंग यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कंपाऊंडमध्ये अभिवादन करण्यासाठी जाणे हे अडचणीचे ठरत असून येथे चिखलाची दलदल मोठ्या प्रमाणात होत असल्याने यांना नगरपालिका प्रशासनाने तत्काळ या गोष्टीकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देणे गरजेचे असून याकडे येवला तालुका प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी ऑल इंडिया पॅथर सेनेच्या वतीने करण्यात आला. पालिका प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊनही पालिका प्रशासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर होणाऱ्या अनधिकृत पार्किंग यामुळे पुतळा झाकून ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करते की काय असा सवाल ऑल इंडिया पॅथर सेनेच्या वतीने करत तत्काळ येथील अनधिकृत पार्किंग, चिखलामुळे होणारी दलदल, अस्वच्छता अभाव याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देणे, न्याय देण्याचे काम येवला पालिका प्रशासनाने करावे अशी मागणी ऑल इंडिया पॅथर सेनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रवीण संसारे, जिल्हा संपर्क प्रमुख योगेश पोळ यांनी केले आहे. यावेळी येवला पालिका प्रशासन या गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष देऊन कारवाईचा बडगा उगारतात की नाही याकडे आंबेडकरी अनुयायांचे लक्ष लागलेले आहे.
नगर परिषदेचा मी एक भीमसैनिक म्हणून जाहीर निषेध करतो, जाहीर धिक्कार करतो. येवला नगर परिषदेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील अनधिकृत पार्किंगचा विषय असेल किंवा ही मागे साचलेली गटार असेल, याच्या संदर्भात आम्ही वारंवार निवेदन देऊनही, पत्रव्यवहार करूनही येवला नगर परिषदेने याच्यावर दखल घेतली नाही आणि येवला नगर परिषदेकडून वारंवार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना होत आहे असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यामुळं तत्काळ या ठिकाणी येवला नगर परिषदेने नो पार्किंगचा फलक लावावा आणि सदरचा परिसर तत्काळ स्वच्छ ठेवावा आणि पुतळ्याची देखभाल नगर परिषदेच्या वार्षिक बजेटमध्ये त्याचा समावेश करावा, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आणि एक भीम सैनिक म्हणून मी येवला नगर परिषद आणि येवला नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांचा जाहीर निषेध करतो आणि धिक्कार करतो. यांना पुतळ्याच्या संबंधात आम्ही वारंवार निवेदन आणि पत्रव्यवहार करून देखील येवला नगर परिषदेने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वारंवार विटंबना केली आहे असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. आणि तत्काळ आत्ताची जी मागची जी परिस्थिती बघता याच्यावर तत्काळ जर येवला नगर परिषदेचे सी ओ यांनी जर कार्यवाही केली नाही, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असा इशारा देतो. Jay Bhim.
Republican Varta Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, येवले, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.